Mira Bhayandar शहरातील लॉजिंग आणि बोर्डिंगमध्ये अजूनही सुरू आहे वेश्या व्यवसाय. काश्मीरा येथील नीलकमल नाक्याजवळ असलेल्या दिव्या पॅलेस लॉजमध्ये सुरू होता देह व्यापार. काशीगाव पोलिसांनी कारवाई करत या व्यवसायात अडकलेल्या 8 मुलींची सुटका केली आहे. मीरा भाईंदर वसई विरार गुन्हे शाखेचे उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी काशीगाव पोलीस स्टेशन यांना कारवाईसाठी आदेश दिल्यानंतर काशीगाव पोलिसांनी लॉजच्या चालक, मालक, व्यवस्थापक आणि वेटर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. नवी मुंबईच्या ऐरोली खाडी पुलावरून एक व्यक्ती खाडीत पडला. सुदैवाने खारफुटीत पडल्याने त्या व्यक्तीचा जीव वाचला. मिळालेल्या माहितीनुसार सदर व्यक्ती मद्यधुंद अवस्थेत असल्याने तो थेट खाडीत पडला. खारफुटीत पडल्याने त्याचा जीव वाचला असून ऐरोली अग्निशमन दल, वन विभागाचे जवान आणि पोलिसांनी कोळी बांधवांच्या बोटीच्या साहाय्याने त्याला सुखरूप बाहेर काढले आहे. मीरा भाईंदरमधील मेट्रोचे काम वर्षाखेरीस पूर्ण होण्यासाठी MMRDA कडून प्रयत्न सुरू असून काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून पाहणी दौरा करण्यात आला होता. या पाहणी दौऱ्यादरम्यान प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना 7-Eleven company मोठ्या प्रमाणात मोबदला मागत असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक यांचं म्हणणं आहे. मेट्रोच्या कामात उशीर होत असल्याबाबत प्रताप सरनाईक यांचा थेट आरोप आमदार नरेंद्र मेहता यांच्यावर आहे. मात्र आमदार नरेंद्र मेहता यांनी सरनाईक यांच्या आरोपाचे खंडन केले आहे. मेहता यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आतापर्यंत 25 वेळा पत्रव्यवहार करून महापालिकेला जागा हस्तांतरित करण्याची तयारी दर्शवली आहे. विकास हक्क प्रमाणपत्र मिळाल्यानंतरही माझ्यावर चुकीचे आरोप केले जात असल्याचं नरेंद्र मेहता यांचं म्हणणं आहे.
सर, जमीन विवाद को लेकर के अभी भी एक एग्जिट बाकी है, उसका काम पूरा नहीं हो पा रहा है. किसी स्टेशन की बात है?
नहीं, देखिए, वो जमीन विवाद 7-Eleven company का कुछ जमीन है, ऐसा MMRDA का और हमारे म्यूनसिपल कमिश्नर का कहना है. उन्होंने विरोध किया, 1-1.5 साल से वो विरोध चल रहा है. 133 मीटर की ज़मीन उसमें जाती है, सिर्फ 133 मीटर की, मगर वो मोबदला बहुत बड़े पैमाने पे मांग रहे हैं आजू बाजू के जगह का, तो MMRDA या मीरा भाईंदर कॉरपोरेशन वो दे नहीं सकते. तो हम इसके बारे में मुख्यमंत्री जी को कहेंगे अगर, और वो भी लिटिगेशन है, किसी एक का टाइटल नहीं है, टाइटल अलग अलग लोगों का है, तो देखना चाहिए शहर का लोक प्रतिनिधि जैसे मैं हूँ वैसे ही दूसरे लोक प्रतिनिधि है, उन्होंने सोचना चाहिए कि पूरे शहर के 12-15 लाख लोगों को अगर एक अपनी ज़मीन की वजह से अगर तकलीफ होती रहेगी और मेट्रो के लिए लेट होता रहेगा तो गलत है, क्योंकि वो ज़मीन की वजह से तो मेट्रो अभी एक साल लेट हो गई है. तो जैसे मेट्रो है, पानी है, वो ये ज़मीन के लिटिगेशन की वजह से लेट हो रही है, तो वैसे नहीं होना चाहिए. हम रिक्वेस्ट करते हैं इस शहर का विधायक होने के नाते और मंत्री होने के नाते, ये छोटी बड़ी चीज़ें तो हमारे ओर से भी हम अगर शहर के लिए गिफ्ट देते हैं तो भी वो बड़ी बात बनती है. अगर वो काम पूरा हो जाएगा तो जल्दी से जल्दी और भी ये साल के और 1-2 महीने पहले हम मेट्रो लोगों को सेवा में दे दें.